तर हे बघा, मी केले होते आज माझ्या बहिणीच्या मुलीचा फर्स्ट बड्डे होता. ही माझी बहीण पाच नंबरची आणि तिच्या मुलीचा बड्डे होता. ही चार नंबरची बहीण जी की जाऊ द्या, ही बहीण आणि मुलगी तिची इतकी रडत होती. तिला माणसं म्हणजे असं ना जास्त माणसं दिसली ना ती खूप रडते आणि बड्डेच्या आधी खूप रडत होती. त्यावेळेस तिचा असा असा छोटासा मी व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि माणसांना घाबरते ती, म्हणजे आहे त्यांच्या घरात भरपूर माणसं, पण ती असं ना अशी जास्त पब्लिक बघितलं ना ती घाबरते. आणि हा आहे बटर बटरफ्लाय थीम केक होता आणि मस्तपैकी डोनेट होते, केक होते.
मधुशेठ बोराटे, आपणास विनंती आहे, आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचं.
परत असे ते वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी असे केक्स मांडले होते आणि खूप छान चार लेयर्सचा तो केक होता. आणि त्यानंतर ना म्हटलं चला फोटोशूट थोडंसं करूया म्हणून ह्या दोन नंबरच्या बहिणीला सांगितलं फोटो काढ. हे फोटो काढायच्या जागी ना व्हिडिओ शूट करत बसली, सगळं हे करत बसली. फोटो तर बाजूलाच राहिलेले आमचे. आणि हे बघा माझ्या सगळे म्हणजे सगळ्या बहिणी बहिणींची मुली, ही मा रे ए पिंक येलो, तेव्हा <laughs> लय कन्फ्यूज व्हायला लागले मी. हे सगळे हे बघा, हे येलो ड्रेस घातलेली माझ्या मामाची मुलगी आहे. आणि इथं सगळे आम्ही बहिणी उभा राहिलेलो होतो. माझ्या मावशींच्या मुली, माझ्या मा माझी मामी एक आली होती गावाकडनं, काय मामी आली नव्हती. एडिट करताना खूप बाबा कन्फ्युजन होते, काय शब्द सुचत नाही आहेत मला बोलायला, तर व्हिडिओ समजून घ्या. ही बघा, ही माझी दोन नंबरची बहीण आहे. ती मागची माझ्या मावशीची मुलगी आहे, ती जी कोल्हापूरला राहते, ती बड्डेसाठी आली होती. आणि मी व्हिडिओ शूट करत होती, तिला वाटलं फोटोज काढते म्हणून ती पण ह्या फोटोमध्ये आली होती. आणि ही मामाची मुलगी, मा ही मामी होती छोटी. आणि हे बघा, त्यांना वाट असं वाटायचं की मी खरंच फोटोशूट करते, पण नाही, त्यांना नंतर कळालं की मी व्हिडिओ शूट करते, त्यामुळे ते माझ्यावर हसत होते. आणि आता पण इथं खूप मोठा जोक झाला. माझ्या मामाच्या मुलीला वाटलं की मी फोटो काढते म्हणून ती पण फोटो काढायला पोज द्यायला आली, पण नंतर तिला सांगितलं की मी व्हिडिओ काढते म्हणून ती लगेच निघून गेली. आणि ही माझी ही पण माझ्या मावशीची, मोठ्या मावशीची मुलगी. आणि मेन म्हणजे खास बड्डेला कोण आलं होतं, मेकअप आर्टिस्ट आणि इंस्टाग्रामची influencer reel star Pratiksha Thorat आली होती बड्डेला. ती की माझ्या बहिणीची खास मैत्रीण आहे आणि तिने बड्डेसाठी हजेरी लावली होती बघा. आणि तिला भेटण्यासाठी भरपूर जण म्हणजे फोटोशूट करण्यासाठी ही तिच्याबरोबर ना भरपूर जण येत होते. आणि हे बघा माझी मम्मीसुद्धा, माझी मम्मी तरी चान्स कुठं सोडते जेव्हा फोटो काढायला. माझी मावशी मम्मी आणि मावशी गेली, आमच्या सासूबाई पण गेल्या होत्या, पण त्यांनी काय तिच्याबरोबर फोटोशूट केले नाही, माझ्या बहिणीबरोबर फोटो क्लिक केला आणि आले.
त्यानंतर तिला म्हणजे तिच्याबरोबर फोटो काढायसाठी ना सगळ्या म्हणजे जे ज्यांना ज्यांना तिची क्रेज आहे ना ते येऊन तिच्याबरोबर ना असं फोटो काढण्यासाठी हे होत होतं. मा मी पण फोटो काढला बरं का, पण मी फोटो काढलेला ॲड केलेला नाही आहे. त्यानंतर ना आम्ही गेलो जेवायला. जेवायला असापैकी मस्तपैकी मेनू होता. म रबडी होती, मिक्स भाजी, वरण भात, पापड, सलाड, चपाती आणि पुरी. या माझ्या बहिणींच्या मुलगी बस मुली बसलेल्या आहे, माझ्या सासूबाई, आमचे चार नंबरचे दाजी, हे दोन नंबरचे दाजी, हे माझे मिस्टर, असं सहपरिवार सगळं आम्ही बसलो होतो. आणि हे बघा, मी मला रील्स काढायची होती, त्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केला होता की मला तो रील्सला परत टाकता येईल, <laughs> त्यामुळं मी शूट करून ठेवलेला आहे. आणि हा एवढाच ब्लॉग आहे बड्डेचा. आम्ही जाता येता काढलेला नाही, कारण आम्ही ओलाने गेलो होतो आणि जाता येता मला काही पॉसिबल झालं नाही व्हिडिओ शूट करायला. तर बड्डे सेलिब्रेशन कसं झालेलं आहे. आणि हा हे माझे चार पाच नंबरचे दाजी आणि तो माझा भाऊ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटा पुढच्या व्लॉग.